नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. महाराष्ट्र शासन दिव्यांग कल्याण आयुक्तालय, तीन चर्चपथ, महाराष्ट्र राज्य, पुणे चार एक एक शून्य शून्य एक. दूरध्वनी क्रमांक दोन शून्य दोन सहा एक दोन दोन शून्य सहा एक. दिव्यांग कल्याण आयुक्तालय पुणे यांच्याकडून महाराष्ट्र राज्यातील दिव्यांग बांधवांच्या संदर्भात सर्व ग्रामपंचायत, नगरपंचायत व महापालिका यांना सूचना. शासनाच्या आदेशानुसार ओरिजिनल दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळापासून संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील ओरिजिनल अपंगांसाठी अपंग कायदा लागू करण्यात आला असून शासनाच्या अधिनियमातील ज्या दिव्यांग बांधवांचे Unique Disability I D Government of India अशा स्वरूपाचे प्रमाणपत्र असतील त्याच अपंग बांधवांना पाच टक्के निधीचा व संजय गांधी गांधी निराधार सर्व अनुदान योजनेचा लाभ देण्यात येणार येईल, अन्यथा नाही. जे व्यक्ती अस्थिव्यंग, मूकबधीर, कर्णबधीर, दोन्ही डोळ्यांनी हातापायाने पूर्ण अपंगत्व असून नसून व अपंग नसून अपंगांच्या नावावर अपंगांचे अनुदान घेण्याची चेष्टा करत असेल अशी व्यक्ती आढळल्यास त्यांच्यावर एक लाख रुपये दंडाची व एक वर्ष कारावासाची कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सन दोन हजार अठराच्या कायद्याची अंमलबजावणी सन दोन हजार एकवीसपासून लागू. महाराष्ट्र राज्य शासन, पुणे, तीन कर्मचारी पथ, पुणे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर व मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की पाठवा. आपल्या सूचना आणि मार्गदर्शन आम्हाला नक्की पाठवा. जय हिंद.